तुझ्या संग हे असंच वागलेलं चांगलं.
अहो कमून असं.
मी जे वागिते ना ठकास महाट, तू काय वटणीला यायची नाही. रेशमे टोचलं टोचलं.
नाही नाही, बसली पिन बसली. हा.
कशाला करते पिनन बिन, काय हाय आज?
अहो आज ना आत्या मदर्स डे.
मग त्यांनी काय होतं?
अहो काय होतं म्हणजे, अहो मला सांगा, हे बघा आपलं काही ना काही चालू असतंय खटपट, मला माहितीये भांडायला भांड तर लागतं, पण कसं आहे आज मदर्स डे, आता मी तर तुम्हाला आई मानते ना, सासूला आईच मानायला पाहिजे, म्हणजे कसं प्रेम अजून वाढत, बरोबर का नाही?
हा.
म्हणून मी तुमचा केक कापणार आहे आज.
हा का ग रेशमे?
हा मग तुम्ही नुसत्या मला भांडत असता म्हणून.
अगं बाई, आजपासून भांडण बंद.
काय सांगत आहे?
खरंच खरंच सांग, नाही भांडणार ग रेशमी.
खरंच होय, भांडणार नाही ना? दाखवा
केक मला लय आवडत. बस आता फिडशीन.
कोणता केक आवडतो तुम्हाला सांगा, फ्लेवर?
अगं वडू नको ते चॉकलेटी चॉकलेटी नाही का, त्याला दाणे दाणे असते चॉकलेटची.
नाही वडी. हा हा चॉकलेटचे का?
हो हो हो.
बर. हा आता कशा मस्त दिसता, आपण फुल फोटो बिटू काढू आणि दोघी अशा टाकू, हॅपी मदर्स डे सासू सुना, कसं भारी वाटन. हा बरोबर का नाही?
अगं
मी आता काय करते, पाटकेशीन जाते आणि केक घेऊन येते. हा
लवकर ये पण पटकिनी
हा लवकर येते. केळी वर दाखवा ना जरा, शेजार पाजारच्यांना जरा सांगावा सगळ्यांना, म्हणजे कसं लोक अजून जळत येत.
आणि मोठा आण.
हा हे असं जरा दाखवा जरा. हम्म असं करा, असं राहू द्या जरा. हा भारी दिसतं का नाही? एकदम मस्त दिसू राहिलात बघा आज तुम्ही.
अगं हे दा बांधल्यावानी झालं मला.
नाही नाही काय नाही बांधलं, भारी आहे.
हात हलवू का?
हा हलवा बरं, डान्स करायची वेळ आपल्याला, तुम्ही पण ना.
अयो,
हा बरं झालं आता, चला मी जाते पटकेशीन आणि मी थोडं आवरते आणि जाते.
हे जाम झाल्यावानी झालं.
कानातले माझे दुखू राहिले म्हणून मी कानातले नाही घालणार. मी येते बरं का. पिशवी कुठे गेली?
ये पटकन. बाहेर आहे बाहेर.
हा.
आता आज लय भारी दिसतात बाई तुम्ही.
आणि मग रेशमानी बघ ना मला साडीनी शिवली, पिन केली. हा तू तर कधी केलं का ते मटर का फिटर द्या, ते केक आणाय गेली.
काय आज
ते नाही का मदर डे, मदर डे, ते मदर डे.
मदर डे सासूचा नसतो करायचा, आईचा करायचा असतो.
अगं ती मग आई सारखी मला मानिती ना. झालं हिचं तोंड वाकडं.
का साठी बाई कशाला बोलवलं एवढ्या लवकर घाई घाईने?
अहो का माही बसा आज ते नाही का हो?
ते काय म्हणतात बडर डे का काय?
Mother's day.
हा, मदर डे.
हा, आईचं कौतुक आज असतंय.
हो हो हो. अहो माझ्या पोरीने मला नाही कधी केक कापला आणि सुनानी एवढा मोठा म्हणली केक का आणते तुम्हाला.
असं होय. अरे बापरे! हा, मग तुम्हाला सून मी किती वेळा म्हणते, अशी सून भाग्यानेच मिळती.
अहो हो, लय भांडले सकाळी मी तिला.
हो, नाही हो, तुम्ही खूप असं नका करत जाऊ.
हा ना, आता नाही भांडायचे हो.
हा.
असं वाटतंय तिचा मुका घ्यावा आता मला वाटतंय.
हो, मग एवढं कौतुक कोण करतं?
हो, इकून साडी घातली.
तुमचे तुमचे सु लेकीनी केलं का नवऱ्याने केलं? हा.
नाही ना हो, माझी खरंच रेशमा लय गुणाची आहे हो. आणि लय हाड्या हाड्या करते मी, कुत्र्याच्या वर हाड्या हाड्या करते हो तिची.
हम्म. नाही हो, नका बोलत जाऊ हो.
नाही ना, मला वाईटच वाटतंय.
नाही, अगं बया, नका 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 वाईट वाटून घेऊ, जाऊ दे. नका रडू. येईन आता ती केक घेऊन. जाऊ दे तिला वाटन ना.
हा ना, लेकरू लय व- वसा वसा करीत अहो, लय करीत ती.
हा ना, नका नका वाईट वाटून घेऊ.
साडी घातली मला तिने, पिन केली हो का, म्हणली बसा, म्हणली मी येते, म्हणली चौपळ्यावर बसा म्हणली.
हा. हम्म. अरे बापरे! मी तेच म्हणलं बाई, एवढ्या घाईने कशाला बोलवलं मला.
तर तेच सांगायसाठी अहो, आणि मोठा भारी केक घेऊन यायची आता.
हम्म. जाऊ दे, नका वाईट वाटून घेऊ, असंच असतंय.
मला माहित नव्हतं ते काय आज असतं ते.
हा. आ ते आजकाल मुलं करतेत. माझे नातू सकाळपासून म्हणतात, आजी आज मदर्स डे, तुला आम्ही गिफ्ट देणार आहे.
हा ना, मग ती आली घाई घाई आणि म्हणली तयार व्हा बरं तुम्ही. मी म्हणलं कुठं चालवलं काय, आणि तुझ्या डोक्यात खूळ घुसलं की नीती मला कोकड मी.
हम्म. हम्म, नाही, सून तुम्हाला भाग्यानेच भारी भेटली.
हम्म, हम्म, हा केक भारी दिसतोय, हाच घेते. नाही नाही नाही, आत्यांना हा नाही आवडायचा, हा लई पांढरा पॅक आहे. हम्म, दुसरा बघते. बाई लागली ग लात. हम्म, ही टोपी घेते, हा लय भारी आहे. अजून हे चॉकलेट. हम्म, अजून कोणता घेऊ, डोकंच बंद पडलंय बाई. आत्यांनी सांगितला होता तसाच घेते. हम्म.
हा साठे बाई, येते मी. हा येईन, केक आणल्यावर येईन बरं का.
हा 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 हा, बरे बरे या.
हा.
हा हा हा, या नक्की या.
हा, मला मला ठेवा केक. हो. मला पण काही आता येते मी.
खुशी मी आज या म्हातारीला केक खायला बोलू होय. हा, पण केक खायला येते मी. रेशमी किती वाजले काय नाही, गाडी काय वाजना अजून.
चल बाई, घेतलं एकदाच मस्त दोन दोन पिशव्या. आता आत्या बाई फुल खुश होणार आहेत माझ्यावर. बाई बाई, आज तर माझ्या पप्पेच घेतात वाटतंय चार पाच तरी. <laughs>
चल बाई, आज सासूबाई ना लय खुश होत असतात, मला माहित आहे. आता सासूबाई एकदम मला एवढं प्रेम करणार, एवढा जीव लावणार की त्याचा काही हिसाब नाही. केक बघून तर एवढा खुश होणार आहेत क- काय सांगू. त्यांचा एकदम आवडतीचा फेवरेट केक आणलाय. आत्या, आत्या,
आली होय, आणला केक.
माझी वाट बघत होता ना?
हा. हळूच बस, हळूच बस.
अहो तुम्हाला ना असं आवडल ना केक, मी सांगते लय आवडल. होय, मी काय म्हणते, ऋती सुनाने केलं का असं तुमच्यासाठी कधी?
नाही
हा?
कमून ऐका तर तिकडं या बाहेर, मी म्हणते कसं ऐकतात गपचूप गपचूप, बघितलं का?
आले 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 आले.
हम्म? मोठी सून केलं का, पण लहानी सून शेवटी जीव असतोय त्याला. कमून एवढं बघा आता केक आहे केक. कधी आणला का तुम्ही असं?
नाही, मी नाही आणला बाई.
हे धरा तुम्हाला चॉकलेट. लगेच खायला लागल्या काय? थांबा ना, केक कापायचा आपल्याला अजून. हा धरा हे टोपी अशी घालू तुम्हाला.
अगं हे कशाला ग?
अहो काय नाही, मला सांगा आता माणूस म्हातारा झालं तरी पण काय असतं, काय असतं सांगा ना, जवानच असतं की नाही?
जेवण असत ग.
म्हणून मग
हाऊस वाटते म्हणा.
चला आता केक कापू बर का. असा ठेवू. सारखा हो, सारखा ताई सारखा. केक तर नाही आणता आला ना मध्ये म्हणतात हो राहिल्यात.
तू आणला ना?
आपण मी म्हणते तुम्ही मोठे आहेत की नाही, तुम्ही आणला का ह्याच्या आधी कधी? नाही मला सांगा ना, आणला का तुम्ही?
मला नव्हतं माहित सासूचं पण.
ऐका ना आत्या, मी केक आपण कापू काढू, यांनी आणला का अजून?
नाही बाया,
होय मी काय म्हणते आत्या, यांनी या मोठ्या आहेत, यांनी कधी आणावं का नाही?
नाही बाया, कवाच नाही.
हा कवाच नाही ना? तुम्ही ते लय म्हणत होता नाही लय थाय थाय नाचती, मला किती नावं ठेवले, शेवटी कोण काम आलं, कोणी विचार केला?
नाही बाया, तूच तोच केला.
हा मग जरा दोन चार अशा गोड गोडून पप्प्या द्यावा का नाही माझं? काय झालं?
काय लावलं ग तोंडाला?
पावडर.
पावडर लावलाय, चिकटल्यावर झाला असं.
हा नाही नाही ते लोशन लावलं होतं ना.
यो
अगो बाई, अहो सासूबाई एवढं प्रेम.
इकडून ये.
माझं पडलं टांग करू पुरं भुसकाट. यांचं चाललंय प्रेम होतं इथं.
अगं हे केक बघ केवढा आणला.
हा बघत आहे ना आता.
मग मी काय म्हणते, मदर्स डे असतो काय असतं माहितीये का, आपण आईंचे तर केक कापतो.
अगं तिने एवढा आणला, तू एवढा तर आणायचा.
हा मी काय म्हणते सासूबाई, एवढूच आणायचं का नाही?
तेवढं नाही कळालं का?
हम्म
मला नव्हतं माहित सासूचं पण करतात मदर्स डे.
का नाही करत? आपली आई समान असते सासू, पण आपण मानायचं असतं फक्त. पाय पडू द्या, पाय पडू द्या. हॅपी मदर्स डे असं असतं, ह्याला म्हणतात वळण.
बघितलं का?
माझ्या लय शिकवलंय होय की नाही हो? हम्म. कशी जाऊबाईची जळून खाक झाली, नुसतं वरच्यावर हसू राहिली बाया. चला आता आपण केक कापू तुमचा. हा आता कापू आपण केक.
अगं माझी सुंदर
अहो आत्या काय झालं?
माझ्या लेकीने नाही कधी केक आणला बाई.
काय?
लेकीने नाही कधी कापलं की.
अहो रडत आहे कशाला मग, त्याच्यात रडायसारखं काय मला सांगा बरं. आता मला सांगा किती काय असलं तर तुम्ही पण माझ्या आई सारखेच आहेत ना, मग आता मी नाही ह्या गोष्टी बघणार तर कोण बघणार सांगा बरं. रडू नका, हे बघा. अहो ग बसा बाई, आत्या रडू नका ना, असं चांगलं वाटत नाही. चला आता हसा बरं, तुम्ही हसलेला आणि भांडलेलाच लय भारी दिसता बघा. हा जाऊ द्या आता, चला केक कापू आता.
ते दिलं माझ्या हातात.
हा हे धरा तुम्ही चाकू.
हे चॉकलेट आहे काय?
चॉकलेट नाही, हे बघा, हे नाव काय आहे? डॉन. म्हणजे तुम्ही डॉन आहेत ना, तुमच्यासाठी टॅगला अशा आता धरा, डॉन आहे तुम्ही घरातल्या, बघितलं का?
हा, हातात घेऊ का?
डॉन आहेत त्या, समजलं का? हा चाकू. हा नाही तर यांना काय कळत. हे दाखवा, थांबा थांबा, अजून एक बॉक्स आहे त्याच्यात, अजून एक बॉक्स खोलतो. हे बघा, हॅपी मदर्स डे.
बघा हे केक आहे का? केक नाही, याला पेस्ट्री म्हणते. केक आणला, केक आणला, माझ्या लहान सुनाने केक आणला. दिखाव मला फसाव धंदा आहे तुमच्यासोबत. असं केलं बघा तुमच्या बारक्या सुनाने. मला नव्हतं वाईट असलं का असं करीन म्हणून ती. माझ्या मनाला लई वाईट वाटलं बाई.
अहो रागाने कशाला बघताय आत्या, त्याच्यामध्ये माझं प्रेम आहे. आणि तुम्ही हो ताई एवढं कशाला फुगू फुगून देताय? मी माझ्या आईकडे सुद्धा नाही गेले केक कापायला, माझ्याकडे पैसे नव्हते म्हणून मी पेस्ट्री आणली. त्याच्यामध्ये माझं प्रेम नाही दिसत का तुम्हाला? हा माझ्या आईकडे नाही गेले, आधी आत्याचा केक कापला आणि तुम्ही एवढं फुगू फुगून देताय होय. एवढं का म्हणून रागाने बघत आहे माझ्याकडं?
हा का? रागाने बघत नाही. केक आणला वय ग मला. हा, माझी मस्करी केली वय. आळवण्याचे गुळवणे आणि दुईकडले खेळावणे. हा,
अहो आत्या, मी माझ्या आईचा केक नाही कापला हो, मी तुमच्यासाठी पेस्ट्री घेऊन आले.
चाटपणा मला शिकविती. हा, हे केक घेऊन आली वय मला. हा, मला हे केक घेऊन आली आणि हे घातलं वय माझ्या डोक्यात टोपड. हा, आणि मी लेक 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 म्हणतात काय? अशी अशी करीन माझी लेक. काय माणूसाला बदग्या वानाची.
बघा तुमची सून, लाडाची सून.
आता गप बसते का तू? होय घरात. रेशमे, हा ह्यो केक आणला होय मला छटाक भर. मी काय केक खाल्ले नाही काय? अगं या असले कितीकच मी केक खाल्ले मोठे मोठे थराचे.
आत्या ऐका ना, माझं त्याच्यामध्ये प्रेम बघा ना हो तुम्ही.
असं प्रेम असतं? असं कुणी तुला शिकवलं होतं प्रेम? तुझ्या आईला असं केलं असतं का तू?
आत्या माझ्याकडे पैसे नव्हते म्हणून.
अगं तुला कुणी सांगितलं होतं मला हे नटापटा करायचा आणि केला माझा डाळ बाट्टा? हा,
आत्या अहो मी तुम्हाला एवढ्या प्रेमाने आणले, अहो असं माझ्या भावना समजून घ्या ना. मी माझ्या आईचा पण केक नाही कापला. हा
बर जाऊ दे, चल कापी ते आणलाय तू, तू कापी ते.
खरं म्हणताय का?
हा चल कापू दे.
धरा ही टोपी घाला, धरा कापा.
कापू केक. ताईला नको बोलवायला बरं का, कशा बोलवत होत्या बघितलं ना तुम्ही आता, त्यांना नाही सहन होत. धरा हे पकडाय चाकू.
सुरा कुठे?
हा धराय, हे धरा. हा हा कापा केक आता. हॅपी मदर्स डे आत्या, हॅपी मदर्स डे आत्या. इथून कापा, मी तुम्हाला खाऊ घालते. धरा. हा. बघा तुमच्या आवडीचं आहे की नाही? हा मस्त आहे ना? हा सोडा.
धर. हा.
थांबा तुम्हाला ना चॉकलेट खाऊ घालते.
रेशमे, हे काय?
काय हो दाखवा.
दिवस.
Happy mother's day. अरे वा वा वा.
त्या सासूला कळण ना माझ्याकडे आलती केक कापायला.
हा, जाऊ दे, तिला आता कधीच चांगलं नाही वाटत. धर तू खा. हम्म तिला सांगणारच नाही मी इकडं आलते म्हणून, समजलं काय?
तुला भांडण ती.
तू सांगू नको बरं का मी इकडं आलते म्हणून. आता तिच्याकडे चालले, आता तिचा केक कापते काय.
मी नाही सांगणार बाई.
हा तू सांगू नको मम्मी, बघा तू नाही तर मला दहा फोन लावले तर एक फोन उचलायचे नाही तुझा मी.
मी एक फोन नाही करणार तुला, तू फोन केल्याशिवाय.
हा नकोच करू, संध्याकाळपर्यंत नको करू.
हा डुळे, पहिली आईकड गेलती केक कापाया आणि मला म्हणली की नाही मी माझ्या इकडे गेले तुमचा केला. हा आणि तिकडे गेले मोठा केक नेला, केवढा केक दिसतोय. हा आणि मला त्यातला तुकडा आणला का?
नाही नाही नाही, तू तू दुसरा होता, हा दुसरा.
दुसरा आहे होय, तो कापल्याला आणला. हा हा आत्या मला इरवी होणी बघती वय, कुठे दांडक?
आत्या, अहो आत्या जाऊ द्या ना, मी काय म्हणते, अहो चुकलं, मी पुढच्या वेळेस मोठा केक आणीन. आत्या ऐका ना, पुढच्या वेळेस मोठा केक आणीन ना, मोठा आणीन मोठा.
हा तुझ्या संग हे असंच वागलेलं चांगलं. मी जे वागिते ना ठाकास महाट, तू काय वटणीला यायची नाही.
अहो कमल असं,
हा मी जे करते ना तेच बरोबर करते. हा बस
अहो नाही नाही, अहो जाऊ द्या ना सासूबाई.
तुझ्या संग ना अशीच राहणार मी. माझ्या संग तू असा गेम करती वय आणि पळून जाती वय, ये तू भादरीन. मला साठेबाई म्हणतात. मग मग तुझा बेत बघते आता. हा तू तशी सुधरायचीच नाही. मला असं करीती बर, कुणाला मला बर ये तू.
बापरे, आता सासूबाई मला लय हानीत असतात. देवा, मला पण काय सुचलं होतं, मला वाटलं सासूबाईची खोड मोडन, पण कसलं काय हे माझ्यावरच सगळं उत आलं. कुठून व्हिडिओ गेला असन त्यांना काय माहित, त्याचा शोध लावा लागन. कोणी व्हिडिओ टाकला असन काय माहित. अं, चांगला खुश झाला होता, मला वाटलं आता माझ्यासोबत खुश राहत्यान, मला चांगलं चांगलं बोलत्यान, पण कसलं काय, मी चांगली सून नाही, मी वाईट सून झाले. देवा, कोणी टाकला असन व्हिडिओ.